गुगल पेच्या माध्यमातून बऱ्याच वेळा फसवणूक होते, तर त्याबद्दल काय सांगाल?
जेवढ्या सुविधा वाढल्यात तेवढे धोके वाढले. तर काही वेळेला आपण आता इतकं असं झालं की 1 रुपयाची बडीशेपची पुडी पण आपण डिजिटल करायला लागलोय पेमेंट पानपट्टीवाल्याकडं. नका ना करू असं. काय होतंय, कित्येक ठिकाणी इथं फसवणूक अशी होते, दुकानदाराची पण फसवणूक होते काही वेळेला. आत्ता मी जे नवीन उघडकीला आणलेलं होतं ते इतकं म्हणजे मला त्याचं सात्विक संताप आलेला आहे. हातगाडीवाले, केळी विक्रेते, भाजीवाले ह्यांच्याकडं ते पे असतं, पण त्यांच्याकडं साऊंडवालं पे नसतं, ते स्टिकर नसतं, साधं कुठेतरी चिकटवलेलं असतं फक्त.
ज्याच्यामुळे आवाज येतो.
किंवा जे दुकानदार आहेत त्यांच्या दुकानाच्या बाहेरच्या फळीवर ते चिकटवलेलं असतं बाहेरच्या बाजूला, आणि ते पे करता तुम्ही. तर काही भामट्यांनी आता हे सुरू केलंय की त्या दुकानदाराच्या, तो दुकान रात्री बंद करून जातो, त्याच्या QR कोडवर स्वतःचा QR code चिकटवून लोक भामटे जात आहेत आणि ह्याला वाटते पैसे येत आहेत आणि पैसे जात आहेत भामट्याकडं. आलं लक्षात? किंवा दुसरा प्रकार याच्यातला असाच आहे की दुकानदाराला वस्तू घ्यायला सांगायची, कुठली तरी वरची घ्यायला लावायची आणि त्याच्याकडे तो स्टँड आवाजाचा जरी असला तरी नसला तरी त्याचा संबंधच नाही, अख्खं उचललं जातं स्टँड आणि ह्यांच्याकडचं स्वतःचं स्टँड तिथं ठेवलं जातं. कारण QR code तुमच्या दिशेने असतो, मालकाच्या दिशेने नसतो. बदललेला काय कळणार आहे? तसाही दोन QR कोडमधला फरक तुम्हाला कळतही नाही. मग ते स्वतःचा काढून ते ठेवला जातो आणि हा दुसरा साथीदार तो धरून ठेवतो आणि तो दुकानदार वस्तू देतो, तुम्ही त्याला स्कॅन करता आणि पैसे गेल्याचं दाखवता, तो ओके म्हणतो आणि नंतर मग तुम्ही त्याला बोलण्यात गुंतवून त्याच्या जागी ठेवता, तुमचा खिशात ठेवता आणि निघून जाता. त्याच्यामुळं QR code scan करताना काय काळजी घ्यायची, कुणाला पैसे पेमेंट करताना पैसे देण्याच्या आधीचे तुमचा पासवर्ड टाकावा लागतो, त्याच्या आधीची एक स्टेप असते की कन्फर्मेशन बँक करते त्या खात्याचं आणि तिथं त्याचं नाव येत असतं, कुणाच्या नावाने हे पेमेंट चाललंय. ते 90% लोक वाचतच नाही.
संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Only Manini चॅनलला जरूर भेट द्या.